नमस्कार. आज आपण संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE मधील करिअरच्या संधींबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तिथे नोकरी करण्याचा विचार मनात असेल तर हा विशेष मार्गदर्शक नक्कीच उपयोगी पडेल. तर आपण पाहणार आहोत की एका कर्मचाऱ्याचा UAE मधील प्रवास नेमका कसा असतो. सुरुवातीला पगाराच्या महत्त्वाच्या प्रश्नापासून, मग नोकरीचा करार, तिथले कायदे, नोकरी सोडताना मिळणारे फायदे आणि सगळ्यात शेवटी आपले हक्क काय आहेत या सगळ्यावर नजर टाकूया. चला तर मग सुरू करूया.
कोणत्याही करिअर प्रवासातली पहिली पायरी म्हणजे बाजारात पगाराच्या बाबतीत काय संधी आहेत हे समजून घेणं. चला तर मग UAE मधले आकडे काय सांगतात ते पाहूया.
UAEमध्ये सरासरी मासिक पगार आहे साधारणपणे 15,000 दिरहम. पण हा फक्त एक सरासरी आकडा आहे. खरी गोष्ट तर ही आहे की हा आकडा राष्ट्रीयत्व आणि तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करत आहात यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींवर खूप अवलंबून असतो.
इथे बघितल्यावर हे अगदी स्पष्ट दिसतं की राष्ट्रीयतेनुसार पगारात किती मोठा फरक आहे. त्यामुळे कोणतीही नोकरीची ऑफर स्वीकारताना हा मुद्दा लक्षात घेणं खूप महत्त्वाचं ठरतं.
आणि त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या इंडस्ट्रीमध्ये आहात यावरही पगाराची क्षमता बदलते. तेल आणि वायू, फायनान्स आणि बँकिंग यांसारख्या क्षेत्रांमध्ये पगार जास्त दिसतो, तर हॉस्पिटॅलिटी आणि पर्यटन क्षेत्रात तो तुलनेने कमी आहे. बरं, आता पगाराच्या आकड्याच्या पुढे जाऊया. जेव्हा हातात नोकरीची ऑफर येते तेव्हा लक्षात ठेवायला हवं की आपलं एकूण पॅकेज हे फक्त मूळ पगारापेक्षा खूप जास्त असतं. एका चांगल्या ऑफर पॅकेजमध्ये घरभत्ता, आरोग्य विमा, मुलांच्या शिक्षणासाठी भत्ता आणि वर्षातून एकदा मायदेशी जाण्यासाठी विमान प्रवासाचा खर्च अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश असतो. आणि या सगळ्यामुळे तुमच्या एकूण आर्थिक स्थितीवर आणि जीवनशैलीवर खूप मोठा फरक पडतो. टॅक्स इक्वलायझेशन हा एक शब्द अनेकदा ऐकायला मिळतो. याचा सोपा अर्थ असा आहे की परदेशात काम करताना तुमच्यावर तुमच्या देशापेक्षा जास्त टॅक्सचा बोजा पडणार नाही याची काळजी तुमची कंपनी घेते.
चला, आता करार झाला, पण हा करार काही विशिष्ट नियमांच्या चौकटीत बांधलेला असतो. ही कायदेशीर चौकट समजून घेणं खूप गरजेचं आहे.
UAEमध्ये कामाला सुरुवात करण्याआधी व्हिसाची एक ठरलेली प्रक्रिया असते. आधी कंपनी एंट्री परमिट मिळवते, त्यानंतर तिथे पोहोचल्यावर मेडिकल टेस्ट होते आणि मग साधारण 2 ते 3 आठवड्यात पासपोर्टवर व्हिसा स्टॅम्प होऊन एमिरेट्स ID मिळतो.
इथे खूप महत्त्वाचा कायदेशीर बदल लक्षात घ्यायला हवा. UAEमध्ये आता पूर्वीसारखे अनिश्चित कालावधीचे करार राहिलेले नाहीत. आता प्रत्येक नवीन किंवा नूतनीकरण होणारा करार हा एका ठराविक मुदतीचा म्हणजेच फिक्स टर्म असणं बंधनकारक आहे.
प्रोबेशन कालावधी जो 6 महिन्यांपेक्षा जास्त असू शकत नाही, त्या दरम्यान तुमच्यासाठी आणि कंपनीसाठी काही खास नियम लागू होतात. म्हणजे नोकरी सोडताना किंवा समाप्त करताना किती दिवसांची नोटीस द्यावी लागेल हे या नियमांवर अवलंबून असतं.
अनेक करारांमध्ये नॉन कम्पीट क्लॉजचा समावेश असतो, पण ही काही सरसकट बंदी नसते. यालाही काही कायदेशीर मर्यादा आहेत. चला त्या पाहूया.
हो, तर UAEमध्ये हा नॉन कम्पीट क्लॉज कायदेशीररित्या लागू होण्यासाठी काही अटींची पूर्तता होणं गरजेचं आहे. म्हणजे तो किती काळासाठी असेल, कोणत्या भौगोलिक परिसरात लागू होईल आणि कोणत्या प्रकारच्या कामावर बंधनं घालू शकतो, हे सगळं स्पष्ट आणि वाजवी असलं पाहिजे.
आता वळूया रोजगाराच्या प्रवासातील एका महत्त्वाच्या भागाकडे, ज्याकडे अनेकदा शेवटपर्यंत दुर्लक्ष होतं, आणि तो म्हणजे सेवा अखेरचे फायदे. ग्रॅच्युइटी हा प्रत्येक कर्मचाऱ्याचा वैधानिक हक्क आहे. ही रक्कम तुमच्या शेवटचा मूळ पगारावर आणि तुम्ही कंपनीत किती वर्ष सेवा केली आहे यावर अवलंबून असते.
याची गणना करणं अगदी सोपं आहे. पहिल्या 5 वर्षांच्या सेवेसाठी प्रत्येक वर्षामागे 21 दिवसांचा पगार आणि 5 वर्षानंतरच्या सेवेसाठी प्रत्येक वर्षामागे 30 दिवसांचा पगार या दराने ग्रॅच्युइटी मोजली जाते.
एक उदाहरण बघूया. समजा मूळ पगार 10,000 दिरहम आहे आणि 7 वर्षांची सेवा झाली आहे, तर तुमची ग्रॅच्युइटी 55,000 दिरहम होईल. हे कॅल्क्युलेशन पहिल्या 5 वर्षांसाठी 21 दिवसांच्या पगारावर आणि नंतरच्या 2 वर्षांसाठी 30 दिवसांच्या पगारावर आधारित आहे. अलीकडेच यात एक नवीन ऐच्छिक पर्यायसुद्धा आला आहे. यामुळे कंपन्या शेवटी एकरकमी रक्कम देण्याऐवजी तुमच्यासाठी एका बचत योजनेत दर महिन्याला पैसे गुंतवू शकतात.
आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, UAEमध्ये कर्मचाऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी कोणतं सुरक्षा कवच आहे आणि मदतीसाठी कोणत्या यंत्रणा आहेत हे जाणून घेऊया.
UAEचा कामगार कायदा कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी एक मजबूत पाया घालतो. तो स्पष्टपणे सांगतो की कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव खपवून घेतला जाणार नाही.
पण समजा गोष्टी चुकीच्या घडल्या तर? म्हणजे पगार वेळेवर मिळाला नाही किंवा इतर हक्कांचं उल्लंघन झालं तर काय? घाबरून जाण्याची गरज नाही, मदतीसाठी अधिकृत मार्ग उपलब्ध आहेत.
कामगार थेट मनुष्यबळ आणि अमिरातीकरण मंत्रालयाकडे तक्रारी दाखल करू शकतात. याशिवाय भारतीय नागरिकांसाठी तर दूतावास आणि प्रवासी भारतीय सहाय्यता केंद्रांसारख्या खास यंत्रणासुद्धा आहेत, ज्या कायदेशीर आणि आर्थिक मदतही पुरवतात.
तर सुरुवातीच्या पगाराच्या अपेक्षांपासून ते तुमच्या हक्कांच्या संरक्षणापर्यंत हा संपूर्ण प्रवास समजून घेतल्यामुळे UAEमध्ये यशस्वी करिअर घडवण्यासाठी एक मजबूत पाया मिळतो. आता ही सगळी माहिती उपलब्ध आहे, तर मग या संभाव्य रोजगार प्रवासातील पुढचं पाऊल काय असेल?